ज्या विद्यार्थ्याला नीट परीक्षेमध्ये कमी गुण मिळालेले आहेत आणि आपल्या स्टेट कोट्यामध्ये त्यांचं ॲडमिशन होऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर डीमपेक्षा अगदी रिझनेबल फीसमध्ये जर MBBS करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांचं टार्गेट असतं उत्तर प्रदेश स्टेट. महाराष्ट्र राज्यातील बरेचसे विद्यार्थी UPमध्ये MBBS करण्यासाठी आपला चॉईस त्या ठिकाणी निवडत असतात. याच UP संदर्भात एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे. याला एक सूचना म्हणू शकतो. काउन्सिलिंग संदर्भातल्या ज्या काही सूचना आहेत त्या UP गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत. यावर्षी काही बदल केलेले आहेत, ते बदल नेमके काय आहेत, त्याचबरोबर कॉलेजेस, त्याचे कट ऑफ्स याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर रजिस्ट्रेशनपासून अलॉटमेंटपर्यंत कशाप्रकारे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये नियम बदलत गेलेले आहेत याविषयीसुद्धा ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील, तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर काउन्सिलिंग संदर्भातल्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे UP NEET counselling updates, म्हणजेच उत्तर प्रदेश नीटचे जे काही काउन्सिलिंग अपडेट्स आहेत त्या संदर्भातलं जे काही महत्त्वाची नोटीस आलेली आहे त्याविषयी आपण डिस्कस करणार आहोत. याच्यामध्ये महत्त्वाचे बदल काही झालेले आहेत, ते बदल नेमके कोणकोणते आहेत त्याविषयी पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, कट ऑफ आणि फीस संदर्भातले काय अपडेट्स आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली स्लाईड जी आहे ती आहे महाराष्ट्र स्टुडंटसाठी, म्हणजे महाराष्ट्र राज्यातले बहुतांश विद्यार्थी UPसाठी सुद्धा त्या ठिकाणी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेत असतात. डीमपेक्षा रिझनेबल प्राईस, त्याचबरोबर कट ऑफमध्ये थोडंसं कमी मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा UP हे एक चांगला ऑप्शन बनतो, कारण UP private college संदर्भात पूर्णतः ओपन स्टेट कोटा राज्य आहे आणि UPमध्ये जास्तीत जास्त कॉलेजेस असल्यामुळे अगदी कमी मार्क्सलासुद्धा पहिल्या राऊंडला UPमध्ये विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होताना आपण मागच्या काही वर्षामध्ये पाहिलेलं आहे. पहिला पॉईंट आहे पात्रता. विद्यार्थ्यांची पात्रता काय आहे? जर महाराष्ट्र राज्यातील एखाद्या विद्यार्थ्याला UPमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा त्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर त्या विद्यार्थ्याला ओपन कॅटेगरीचे जे काही क्रायटेरिया लागू होतात, मग ते नीट इलिजिबिलिटी संदर्भातले असतील किंवा 12वीचे PCB marks असतील, म्हणजेच विद्यार्थ्याला 162+ मार्क्स त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर PCBमध्ये 150 मार्क्स असणं आवश्यक आहे, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये विद्यार्थ्याला 150 मार्क्स असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर असे विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाहीत यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी UPच्या 2023च्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता आणि त्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये, म्हणजे अगदी शेवटच्या राऊंडमध्ये UPमध्ये ॲडमिशन कॉलेज मिळालेलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं नाही, किंवा त्या ठिकाणी रिपोर्टिंग केलेलं नाही किंवा त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं नाही, असे विद्यार्थी 2024च्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकणार नाहीत. म्हणजेच असा रिपीटर विद्यार्थी ज्यांनी मागच्या वर्षी UPच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडला म्हणजे शेवटच्या राऊंडला त्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं होतं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी तेथे ॲडमिशन घेतलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना यावर्षी UP काउन्सिलिंगमध्ये बॅन केलेला आहे. हा एक महत्त्वाचा बदल आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच याचाच अर्थ 2024मध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला UPच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन नाही घेतलं तर 2025च्या UP counselling प्रक्रियेमध्ये त्या विद्यार्थ्याला भाग घेता येणार नाही. हा एक महत्त्वाचा बदल आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. दुसरा आहे रजिस्ट्रेशनबाबत काय सूचना आहे, तर वेबसाईट आहे upneet.government.in ही महत्त्वाची वेबसाईट आहे. या ठिकाणाहूनच UPच्या काउन्सिलिंग प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी मुख्यतः 4 राऊंड होतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि स्ट्रे वॅकन्सी हा शेवटचा, आणि सीट उरल्यानंतर याच्या पुढे सुद्धा एखादा राऊंड कंडक्ट केला जाऊ शकतो जर सीट वॅकंट राहिल्या तर. विशेषतः BDSच्या बाबतीत सीट वॅकंट राहत असतात आणि BDSचे पुढे सुद्धा राऊंड त्या ठिकाणी कंटिन्यू होत असतात. आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशा प्रकारची असते ते पाहूयात. हे MDSचं काउन्सिलिंगचा चार्ट आहे. अशाच प्रकारचा चार्ट UGच्या संदर्भातला सुद्धा त्या ठिकाणी याच्या खालीच दिलेला असतो. अशाच प्रकारचा चार्ट 2024ची काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू झाल्यानंतर UPच्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळतील. अशाच प्रकारचे स्टेप्ससुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सर्वात आधी विद्यार्थ्याला या ठिकाणी UPच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन फी जी आहे ती 2000 रुपये आहे, ही पे करावी लागते. आणि रजिस्ट्रेशन करत असताना अत्यंत महत्त्वाचं, विद्यार्थ्यांना आपला फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी एक नोडल सेंटरसुद्धा त्या ठिकाणी निवडावं लागतं. नोडल सेंटरची काय आवश्यकता आहे ती आपण पुढील स्लाईडमध्ये पाहणार आहोत. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर, डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर विद्यार्थ्यांना 2000 रुपये त्या ठिकाणी फीस भरावी लागते आणि चॉईस फिलिंगच्या अगोदर 2 लाख एवढं सेक्युरिटी डिपॉझिट विद्यार्थ्याला त्या ठिकाणी भरावं लागतं. 2 लाख सेक्युरिटी डिपॉझिट भरल्याशिवाय विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग किंवा कॉलेज प्रेफरन्स लिस्ट फिलिंगची जी काही टॅब आहे त्या ठिकाणी ओपन होत नाही. आता हे 2 लाख सेक्युरिटी डिपॉझिट आहे, हे रिफंडेबल आहे. हे दोन कंडिशनमध्ये विद्यार्थ्यांना रिफंडेबल होतं. पहिल्या राऊंडला यावर्षी फ्री एक्झिट ठेवलेला आहे. हा एक महत्त्वाचा बदल म्हणजे MCCच्या काउन्सिलिंग प्रक्रियेला त्याचप्रमाणे UP counselling प्रक्रियेने यावर्षी फॉलो केलेला आहे. पहिल्या राऊंडला या ठिकाणी फ्री एक्झिट त्या ठिकाणी ठेवलेला आहे. फ्री एक्झिटचा अर्थ विद्यार्थ्यांनी UPचा फॉर्म भरला, 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीज भरली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्याचबरोबर सेक्युरिटी डिपॉझिटसुद्धा भरलं आणि कॉलेजची लिस्टसुद्धा भरली. पहिल्या राऊंडला जे जे त्यांना आवश्यक कॉलेज आहेत, जे जे कॉलेज पाहिजे आहेत अशा कॉलेजची लिस्ट विद्यार्थ्यांनी भरली आणि विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालं.
तर त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कॉलेज घेणं पहिल्या राऊंडला कंपल्सरी नाही. विद्यार्थ्याला जर त्या ठिकाणी जाऊन कॉलेज आवडलं नसेल किंवा नंतर सर्च केल्यानंतर कॉलेजमध्ये काही त्याला त्रुटी आढळल्या असतील आणि घ्यायचं नसेल पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज, तर विद्यार्थी ते कॉलेज सोडू शकतो. त्या ठिकाणी रिपोर्टिंग वगैरे कसल्याही प्रकारची कोणतीही ॲक्टिव्हिटी करण्याची आवश्यकता नाही. त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो आणि हा विद्यार्थी दुसऱ्या राऊंडसाठी सुद्धा पात्र असतो. दुसऱ्या राऊंडला पुन्हा 2 लाख रुपये विद्यार्थ्याला भरायची गरज नाही. त्यामुळे यावर्षी हा केलेला खूप चांगला बदल आहे की पहिल्या राऊंडला त्या ठिकाणी फ्री एक्झिट त्या ठिकाणी ठेवलेलं होतं. मागच्या वर्षीपर्यंत UP counselling प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना फ्री एक्झिट हा प्रकार नव्हता. पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज एक तर विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यावं लागायचं किंवा पहिल्या राऊंडचं कॉलेज फ्रीज करून सेकंड राऊंडला विद्यार्थ्यांना अपग्रेडेशनला चान्स मिळायचा. परंतु पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज जर विद्यार्थ्यांनी सोडलं तर विद्यार्थ्याचं 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट त्या ठिकाणी जप्त केलं जायचं. परंतु यावर्षी एक मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो की पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर आता यानंतर हे रिफंडेबल कधी आहेत आणि कधी जप्त होतं, तर विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडनंतर म्हणजे सेकंड, थर्ड, त्याचबरोबर स्ट्रे वॅकन्सी राऊंडनंतर विद्यार्थी जर मिळालेलं कॉलेज सोडत असेल तर हे 2 लाख रुपये त्या ठिकाणी जप्त होतात आणि मिळालेल्या कॉलेजला विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं तर विद्यार्थ्याचे 2 लाख रुपये सिक्युरिटी मनी विद्यार्थ्यांना पुन्हा परत केली जाते. त्याचबरोबर संपूर्ण प्रोसेसमध्ये विद्यार्थ्याला कॉलेजच मिळालं नाही तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा 2 लाख रुपये जे काही डिपॉझिट मनी आहे ते परत केलं जातं. आता हे 2 लाख रुपये फीसमध्ये ॲडजस्ट केले जातात का, हा एक मोठा प्रश्न विद्यार्थ्यांचा येतो. तर हे 2 लाख रुपये फीसमध्ये ॲडजस्ट केले जात नाहीत. संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया संपल्यानंतर विद्यार्थ्यांना हे पैसे परत मिळत असतात. त्याची रिफंड लिस्ट खूप उशिरा त्या ठिकाणी पूर्ण काउन्सिलिंग प्रक्रिया यावर्षीची संपल्यानंतर विद्यार्थ्यांची ही रिफंड प्रोसेस चालू असते. म्हणजेच ह्या 2 लाखाचा जो काही हिशोब आहे तो पूर्णतः वेगळा आहे. हा डिपॉझिटचा विषय आहे. हा काउन्सिलिंग प्रक्रिया संपल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिफंड मिळत असतात. या ठिकाणी डिपॉझिट भरण्यासंदर्भात आणखी काही सूचना आहेत की विद्यार्थ्यांनी ज्या अकाउंटवरून हे 2 लाख रुपये डिपॉझिट भरलेलं आहे त्याच अकाउंटला विद्यार्थ्यांना हे डिपॉझिट रिफंड मिळत असतं. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी विद्यार्थी किंवा पालकांच्या किंवा नातेवाईकाच्या अकाउंटवरून हे 2 लाख रुपये त्या ठिकाणी विद्यार्थी भरू शकतात. अशा प्रकारचा आहे. त्याच्यानंतर 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरल्यानंतर कॉलेजचे प्रेफरन्सेस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी द्यावे लागतात. कॉलेज प्रेफरन्सेससाठी काही दिवस दिले जातात. त्या दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना कॉलेज प्रेफरन्सेस अरेंज करून त्या ठिकाणी सबमिट आणि लॉक करावं लागतं आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे की पहिल्या राऊंडचा किंवा जो काही राऊंडचा जी प्रोसेस चालू आहे त्याचा रिझल्ट. मग त्या रिझल्टमध्ये जर विद्यार्थ्याचं नाव आलं तर विद्यार्थ्यांनी आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यावर एक अलॉटमेंट लेटरवर एक नोडल सेंटर दिलं जातं आणि त्या नोडल सेंटरला जाऊन विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया करावी लागते. ती नेमकी कशी आहे एक्झॅक्ट UP counselling प्रक्रिया चालू झाल्यानंतर याविषयी आणखी विस्तृत व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बनवणार आहोत. आता पुढची स्लाईड जी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन UPमध्ये कशा प्रकारे होत असतं.
तर तत्पूर्वी आपण पाहूयात की रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय काय आहेत. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना UPचा जर फॉर्म भरायचा असेल तर कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात किंवा कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. या ठिकाणी मुख्यतः दोनच डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. एक विद्यार्थ्याचं 10वीचं मार्कशीट ऑब्लिक सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं आणि 12वीचं मार्कशीट, हे दोनच डॉक्युमेंट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना UPचा फॉर्म भरण्यासाठी अगदी सोपी प्रोसेस आहे. दोनच प्रकारचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोडिंगसाठी मागितले जातात. त्याचबरोबर फॉर्म भरताना तुमचा नीटचा रिझल्ट तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे, परंतु नीटचा रिझल्ट अपलोड करण्याची आवश्यकता नाही. नीटचा ॲप्लिकेशन नंबर आणि रोल नंबर भरल्यानंतर, सबमिट केल्यानंतर तुमचा डाटा ऑटोमॅटिक त्या फॉर्मवर प्रिंट होऊन येत असतो. त्यामुळं अपलोड करण्याची आवश्यकता आहे हे दोनच डॉक्युमेंट. आणि व्हेरिफिकेशन या दोन डॉक्युमेंटचं कशा प्रकारे होणार आहे? ऑनलाईन मोड, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच व्हेरिफिकेशन होणार आहे. जर तुमचं डॉक्युमेंट रिजेक्ट झालं तर तुम्हाला तशा प्रकारचा टेक्स्ट मेसेज त्या ठिकाणी केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना जो काही नंबर आहे, मोबाईल नंबर, तो विशेषतः आपला किंवा पालकांचाच द्यायचा आहे, कारण प्रत्येक अपडेट्स UP government विद्यार्थ्यांना टेक्स्ट मेसेजद्वारे सुद्धा त्या ठिकाणी देत असते. डॉक्युमेंटमध्ये काही डिफेक्ट आला असेल किंवा काही त्रुटी आढळली असेल तर विद्यार्थी किंवा पालकांना तशा प्रकारचा मेसेज केला जातो. आणि फॉर्म भरत असताना मी अगोदरच्या स्लाईडमध्ये सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना नोडल सेंटर त्या ठिकाणी निवडावं लागतं. तर त्या नोडल सेंटरला जर फॉर्म भरताना तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी आली तर त्या नोडल सेंटरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करून ती चूक दुरुस्त करण्याची संधी विद्यार्थ्यांना दिली जाते. त्यामुळं नोडल सेंटर हे एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट ठरतो UPच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये. आता हे नोडल सेंटर म्हणजे काय, तर हे एक प्रकारचे कॉलेजेसच आहेत, MBBSचे कॉलेजेस आहेत. कुठलं तरी एक आपल्याला कन्व्हिनियंट असणारं नोडल सेंटर विद्यार्थ्यांनी निवडायचं आहे. आता बऱ्याचदा डॉक्युमेंटमध्ये त्रुटी आढळला तर त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता आहे का, तर मागच्या वर्षीपर्यंत तरी जाण्याची आवश्यकता नव्हती. फोनवरूनच विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंटच्या त्रुटी त्या ठिकाणी दूर केलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. फोनवरून सुद्धा तुम्ही नोडल सेंटरला कॉन्टॅक्ट करून तुमची जी काही समस्या आहे त्या ठिकाणी सांगू शकता. आता पुढच्या स्लाईडवर जाण्यापूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणे मार्फत ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घेता आलेला नाही आणि ऑनलाईन पद्धतीने आमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणे मार्फत ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. अगदी 1400 रुपयामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी काउन्सिलिंग प्रक्रिया करता येणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या कट ऑफच्या important PDF, state quota, all India quota, त्याचबरोबर other state quota, MBBS, BAMS, BDS, BHMS या संदर्भातली विस्तृत माहिती त्या ॲपमध्ये आम्ही दिलेली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये येणारे महत्त्वाचे अपडेटसुद्धा त्या ॲपमध्ये वेळोवेळी अपडेट होणार आहेत. त्याचबरोबर चॉईस फिलिंग लिस्ट, कॉलेजचे प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे बनवायचे आहेत, कॉलेजचा हॉस्पिटलचा डाटा कशा प्रकारे आहे याविषयी डिटेल ॲनालिसिसच्या PDF आपण त्या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यामुळं ज्या विद्यार्थी ह्या कोर्समध्ये इंटरेस्टेड असतील अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या ॲपवर लिंकवर क्लिक करून विद्यार्थी आमचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी 1400 रुपयाचा जो काही कोर्स आहे तो परचेस करू शकतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठेवलेल्या PDFची माहिती त्या ठिकाणी पाहू शकतात. आता UP स्टेटचा सुद्धा आपण त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये UP स्टेटचे मागच्या वर्षीचे पहिल्या राऊंडचे, दुसऱ्या राऊंडचे, तिसऱ्या राऊंडचे कट ऑफ, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर UPचं बजेट किती लागतं विद्यार्थ्यांना UPमध्ये जर MBBS करायचं असेल तर बजेट किती लागतं याविषयीची संपूर्ण माहिती या कोर्समध्ये, त्याचबरोबर आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपवर विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. पुढच्या स्लाईडवर आपण जाऊयात. पुढची स्लाईड आहे काउन्सिलिंग अँड अलॉटमेंट हे कशा प्रकारे होतं. आता ही फक्त सूचनांसाठी नोटीस आलेली आहे, शेड्यूल मात्र अद्याप आलेला नाही, शेड्यूल पेंडिंग आहे. जसं शेड्यूल येईल तसं तुम्हाला अपडेट केलं जाईल. त्यानंतर 4 राऊंड या ठिकाणी होणार आहेत आणि आणखी एक मोठा बदल आहे की अपग्रेडेशन आहे ते तिसऱ्या राऊंडपर्यंत आता विद्यार्थ्यांना करता येणार आहे. म्हणजे अपग्रेडेशन म्हणजे काय, तर पहिल्या राऊंडला विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाल्यानंतर विद्यार्थी हे कॉलेज होल्ड करून किंवा फ्रीज करून याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसचा शोध तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थी घेऊ शकतो. हा एक मोठा बदल आहे. मागच्या वर्षी तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांना जाता येत नव्हतं, फर्स्ट राऊंडला मिळालेलं कॉलेज सेकंड राऊंडपर्यंतच बेटरमेंट करता येत होतं, परंतु यावर्षी तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांना बेटरमेंट दिलेली आहे. हा एक चांगला पॉईंट विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आहे. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट त्यांनी ठेवलेला आहे. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज विद्यार्थी सोडू शकतो, परंतु पहिल्या राऊंडनंतर दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला जर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅन्सल केलं तर विद्यार्थ्यांचे 2 लाख रुपये डिपॉझिट जप्त केले जातील. त्याचबरोबर जी काही फीज भरलेली आहे त्याच्यामध्ये 50% फीस डिडक्शन त्या ठिकाणी केलं जातं. आणि त्याच्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंडला जर विद्यार्थ्यांनी कॉलेज कॅन्सल केलं किंवा स्ट्रे वॅकन्सी किंवा शेवटच्या राऊंडला विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं नाही तर विद्यार्थ्याचे त्या ठिकाणी 2 लाख रुपये डिपॉझिट तर जाणारच आहे. त्याचबरोबर फीस जी भरलेली आहे त्याच्यामध्ये 50% डिडक्शन तर होणारच आहे, किंवा त्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केलं नसेल, कॉलेजला गेलाच नसेल तर फीस तर भरलेली नसेल त्या विद्यार्थ्यांनी, परंतु 2 लाख रुपये डिपॉझिट आणि 2025ची UP counselling प्रक्रिया त्या विद्यार्थ्यासाठी बॅन असणार आहे. हे एक मोठे बदल UP counselling प्रक्रियेमध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे फ्री एक्झिट दिलेली आहे, म्हणजे पहिल्या राऊंडला विद्यार्थी मिळालेलं कॉलेज सोडू शकतो आणि दुसऱ्या राऊंडमध्ये त्याच 2 लाख रुपयामध्ये काउन्सिलिंग प्रक्रिया पुढे करू शकतो. दुसरा आहे तिसऱ्या राऊंडपर्यंत त्या ठिकाणी अपग्रेडेशन दिलेलं आहे. हा एक मोठा आणि चांगला बदल त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थी अपग्रेड करू शकतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेजेसची संख्यासुद्धा यावर्षी 3 ते 4 वाढलेली आहे सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते, परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही कॉलेजेस UP स्टेटमध्ये येऊ शकतात. आता UP स्टेटचे जे काही कट ऑफ, त्याचबरोबर लागणारी फीस, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना किती बजेट लागू शकतं याची संपूर्ण माहिती आम्ही कोर्समध्ये, त्याचबरोबर आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आज देणार आहोत. हे होते UP संदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट्स. ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या ॲपच्या लिंकवर क्लिक करून ते कोर्स परचेस करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.